Satelkar builders and डेव्हलपर्सची धमाका ऑफर. आता बंगलो खरेदी करा तोही फ्लॅटच्या दरात. कणकवली शहरालगत अवघ्या काही मिनिटांच्या अंतरावर हुंबरट इथं फ्लॅटच्या दरात तयार बंगलो. अधिक माहितीसाठी संपर्क साटेलकर बिल्डर्स अँड डेव्हलपर्स, 9420739418 आणि 8605741030. भगवंतगड किल्ल्यावरील सिद्धेश्वर मंदिराची पडझड झाली आहे. या परिसराच्या विकासासाठी 25 लाख रुपये निधी मंजूर झालाय. येथील ऐतिहासिक आणि धार्मिक पावित्र्य जपून जे काही करणं शक्य आहे ते ते सर्व काही करण्यासाठी प्रयत्नशील असल्याचं निलेश राणे यांनी म्हटलंय. भाजप कुडाळ मालवण विधानसभा प्रमुख तथा माजी खासदार निलेश राणे यांनी गुरुवारी सकाळी चिंदर भगवंतगड या किल्ल्यावर भेट देत पाहणी केली. तेथील सिद्धेश्वर मंदिरात जाऊन दर्शन घेत आशीर्वाद घेतले. तसेच किल्ला परिसराची पाहणी केली. रानातून चालत जाऊन निलेश राणे हे मंदिरापर्यंत पोहोचले. यावेळी मंदिराची पाहणी करत लवकरच मंदिराची दुरुस्ती करण्यात येणार असल्याचं निलेश राणे यांनी सांगितलंय.
अनेक दिवसांपासून भगवंतगडावर सिद्धेश्वर मंदिराचं मागच्या काही एका वादळामध्ये नुकसान जे झालं त्याची पाहणी करायला यावी, काय नासधूस झाले ते दुरुस्त कसं होईल याच्यासाठी अनेक दिवसांपासून मी आणि आमचे मंडळ अध्यक्ष सन्माननीय धोंडी चिंदरकर साहेब आम्ही याच्यावर चर्चा करत होतो आणि प्रत्यक्ष बघण्यासाठी आज आम्ही इकडे सगळे आलो आणि लवकरात लवकर हे दुरुस्त करू आणि चांगलं करू याची ग्वाही मी ह्या इकडच्या ग्रामस्थांना देण्यासाठी आलो. लवकरात लवकर ह्याची दुरुस्ती कशी होईल आणि इतर जे काही 2, 3, 5 प्रश्न आहेत जे मला चिंदरकर साहेबांनी गाडीत सांगितले ते लवकरात लवकर सोडवण्यासाठी आम्ही प्रयत्न करू आणि ते लवकरात लवकर सोडू आणि मंदिर एक देखणं उभं करू एवढंही आज या निमित्ताने मी सांगतो.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.